मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मिसळ पाव. त्याच्यासाठी इथे मटकी आहे, अडीचशे ग्राम मटकी आहे. ही घरचीच मटकी आहे आणि घरच्या घरी मोर कसं आणायचं ते माझ्या चॅनलवर रेसिपी भरपूर आहे, तुम्ही बघत जा. तर इथे या मटकीला मी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे. इथे गॅस ऑन केलेला आहे, कुकर ठेवलेली आहे. त्या कुकरमध्ये मटकी टाकून घ्यायची. इथे एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि अर्धा ग्लास पाणी ठेवल्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये अर्धी चमचा मीठ टाकायचं, अर्धी चमचा हल्दी पावडर टाकायची आणि कुकरला एक ते दोन सिट्ट्या काढून घ्यायच्या. तवा गरम केलेल्या गॅसवर तर इथे सुका खोबरा आहे, अर्धी वाटी घेतलेला आहे. स्लो गॅसवर भाजून घ्यायचा गोल्डन कलरवर, जास्त त्याला जालायचा नाही, नाही तर मग टेस्ट नाही येणार. इथे सुक्या खोबऱ्याचा गोल्डन कलर झालेला आहे, तर आपण हा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं. इथे सुका खोबरा कारलेला आहे, त्याच तव्यामध्ये आपण काय करायचं, इथे कांदा घ्यायचा, एक ते दोन कांदा आहे ते भाजायचं. ते कांदा छान भाजून घ्यायचा गोल्डन कलरवर. इथे दहा बारा लसणीच्या पांगल्या आहेत त्या पण टाकायचा. एक इंच अद्रक आहे ते पण याच्यावर टाकायचं इथं मसाल्यामध्ये आणि छान असं भाजून घ्यायचं.
आणि स्लो गॅसवर घ्यायचा कांदा भाजून असा गोल्डन कलर झाला पाहिजे कांद्याचा. इथे बघा कांदा गोल्डन कलरवर झालेला आहे. तर आपण इथे काय करायचं, इथे एक मोठा टोमॅटो आहे तो कट केलेला आहे, तो पण टाकायचा आणि छान असा भाजून घ्यायचा. तर एक दहा मिनिटं आहे ना इथे भाजलेला आहे आपला कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि अद्रक. तर काय करायचं आता आहे ना हे काढून घ्यायचं, थंडा झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं. तर आता मी इथे प्लेटमध्ये काढते. तर इथे आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आणि प्लेटमध्ये हा मसाला काढून घ्यायचा. कारल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटं थंडा करायचा. थंडा झाल्यानंतर मिक्सरवर असं आपण वाटण वाटून करून घ्यायचं. मिक्सरवर वाटण वाटलेलं आहे. इथे बघा मटकीला दोन शिट्ट्या कारलेल्या आहेत, छान अशी शिजलेली आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचा. तेल टाकायला चिंगूशीपणा नाही करायची, कारण मिसळ पाव आहे म्हणजे तेल जास्तच लागणार आहे. आणि इथे आहे ना आपण गली गली चौकात वेगवेगळ्या मिसळ पाव असतात. कोणाची मिसळ पाव असतात त्याच्यामध्ये पोह्याचा थर असतो, बटाट्याच्या भाज्याचा असतो. तर इथे मटकीची भाजी आहे, कटवाली आहे आणि एक नंबर टेस्ट आहे. तर इथं तेल छान असा गरम झालेला आहे. तर ह्याच्यावर आपण आहे ना जो वाटण केलेला आहे मिक्सरवर तो वाटण टाकून घ्यायचं.
एक दोन सेकंड आहे ना तेलावर परतून घ्यायचं. तर इथं दोन मिनटं झालेली आहे. आपण इथं खडे मसाले टाकायचं. त्याच्यामध्ये पण चिंगुसापणा नाही करायचा, कारण जेवढं स्पायसी असणार तेवढं टेस्ट येणार. इथे लाल तिखट आहे एक चमचा, धना पावडर एक चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा, कश्मीरी लाल मिरची पावडर आहे कलरसाठी आहे, ही दोन चमचा टाकते. आणि घरचा काला मसाला आहे अर्धी चमचा. आणि इथे टेस्टसाठी गरम मसाला आहे चिमूटभर टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण बाहेरचा मसाला नाही टाकलेला आहे, सगळं घरगुती मसाला आहे. इथे छान असं बघा तेलावर परतून घेतलेला आहे आणि मसाल्याला पण तेल सुटलेलं आहे. एक दोन मिनटं असं तेलावर परतायचं, खूप छान अशी तडी पण येते. आणि आपली कटवाली मिसळ पाव आहे. तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा तुमच्याकडं कशी आहे, पोह्याची लेअरवाली, बटाट्याची लेअरवाली, ही कमेंटमध्ये सांगा. तर इथे तुम्हाला इथे पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाका, जेवढी पातळ असते तेवढा टेस्ट खूप छान असतो. इथे स्लो गॅसवर आहे ना एक मसाल्याला छान अशी उकळी आली पाहिजे. बघा छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे आपण मटकी आहे ना बॉईल केलेली आहे ती टाकून घ्यायची.
इथे एक चमचा मीठ टाकायचा आणि स्लो गॅसवर असे छान असं दहा मिनटं शिजवायची, उकळी आली पाहिजे. बघा तळी कशी अशी छान एकदम आलेली आहे. इथे गॅस स्लो केलेला आहे. इथे ढाकण लावायचं आणि एक स्लो गॅसवर एक दहा ते पाच मिनटं उकळी करायची. इथे बघा छान अशी मिसळ झालेली आहे. तर इथे गॅस बंद करायचा. इथे बघा तरी पण खूप छान झाली अशी आणि टेस्ट बघा छान शिजलेली आहे, एक नंबर टेस्ट आहे. तर आपण इथे आहे ना गॅस बंद करून घ्यायचा. इथे फरसाण घेतलेला आहे आणि इथे कांदा आहे, इथे लिंबाची फोर आहे, इथे पाव ठेवलेले आहेत, तीन पाव ठेवलेले आहेत. इथे आपण मिसळ टाकून घ्यायची, जेवढी पातळ असेल तेवढा टेस्ट खूप छान येतो. त्याच्यावर आपण फरसाण टाकून घ्यायचं. इथे मी मटकीचीच मिसळ बनवलेली आहे. काय लोक बटाट्याची बनवतात किंवा पोह्याचा लेअर बनवतात, वेगवेगळी मिसळ असते, पण ही पण मिसळ एक नंबर टेस्ट लागतो. इथे कांदा टाकायचा, तुम्हाला जेवढा लागेल तेवढा तुम्ही टाकत जा. बरं, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. इथे कांदा टाकलेला आहे, वर कोथिंबीर टाकायची. आणि बाजूला लिंबाची फोड घ्यायची. तर इथे मिसळ पाव झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.